मध्ये म्हणू शकतो की इंडस व्हॅलीचं असणारं, झेलमचं असणारं, चनाबचं असणारं पाणी
भाई ऑडिओ है ना? हाँ.
थांबवण्याचा असणारा प्रयत्न आणि करार आम्ही सस्पेंड केला आहे म्हणून त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न चाललेला आहे. परंतु त्या नद्यांचं असणारं जे काही पाणी आहे
तुमचं चालतंय?
त्याचं भारतीय सरकार वापरणार कसं, त्याचं स्टोरेज कसं करणार या संदर्भातला अजून खुलासा आलेला नाही. आजच्या वर्तमानपत्रामध्ये एवढंच आलेलं आहे की आम्ही असं ड्रेगिंग करणार आहोत आणि त्याची खोली वाढवणार आहोत, एवढीच फक्त त्या ठिकाणी आलेली आहे.
काहीच नाही चालत आहे.
पण जी काही माझ्याकडे थोडीफार माहिती आहे त्या माहितीप्रमाणे त्याच्यापेक्षा अधिक पाणी आहे ते तुम्ही कसं अडवणार?
मला पण तेच वाटतं.
हे जर तुम्ही अडवलं नाही तर आम्ही असणारं एग्रीमेंट सस्पेंड केलं आहे याचा काहीही अर्थ राहत नाही असं त्या ठिकाणी मानतोय. दुसरं, ह्या एग्रीमेंटचं गॅरंटी जी आहे ती वर्ल्ड बँकेची असणारी गॅरंटी आहे आणि वर्ल्ड बँकेची गॅरंटी असल्यामुळे त्याचा परिणाम काय होणार आहे याचंसुद्धा असणारा शासनाने, केंद्र शासनाने लोकांना सांगावं अशी असणारी परिस्थिती आहे.
माहीतच नाही.
सामान्य माणूस जो आहे तो सामान्य माणूस हेच विचारतोय की तुम्ही एवढी हत्यारं विकत घेतली, तुम्ही विमानं विकत घेतली, तुम्ही असणाऱ्या पाणबुड्या विकत घेतल्या, भारतामध्ये असणारा नवीन लढाऊ जहाज तुम्ही असणारं निर्माण केलं, त्या सगळ्यांचा उपयोग काय असा असणारा प्रश्न त्या ठिकाणी विचारला जातोय. शासनाला, केंद्र शासनाला आमचं असणारं आव्हान आहे की तुम्ही ॲक्शन घेणार आहात का हे पहिल्यांदा सांगा.
युट्यूबला घेतलं होतं.
हे जे कागदोपत्री घोडे नाचवण्याचं जे कामकाज चाललेलं आहे ते पहिल्यांदा थांबवा. LOCवरती असणारं फायरिंग सुरुवात झाली आहे, ही वस्तुस्थिती आहे त्या ठिकाणी. तुम्ही ठोस कारवाई काय करणार आहात का याचं त्यांनी सांगावं. कारण जे काही इथे दिसतंय ते म्हणजे आर्मी उत्तर द्यायला तयार आहे, रेडी आहे, पण जे लॅकिंग आहे, म्हणजे ज्याची कमतरता आहे ती पॉलिटिकल विंगचीच कमतरता आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. हे पॉलिटिकल विंग, पॉलिटिकल लॅकिंग जे आहे, म्हणजे कमतरता जी आहे, राजकीय कमतरता जी आहे निर्णय घेण्याची, या संदर्भातला असणारं शासनाला लोकांचा पाठिंबा आहे आणि लोक शासनाच्या निर्णयाबरोबर राहतील याचं दर्शनीय भाग उभा करण्यासाठी 2 मेला मुंबईमध्ये हुतात्मा स्मारक जे आहे त्या हुतात्मा स्मारकासमोर आम्ही असणारं दुपारी 2 नंतर प्लेकार्ड घेऊन बसणार आहोत आणि तिथल्या येणाऱ्या जाणाऱ्यांना कारवाईच्या संदर्भातला पाठिंबा असेल तर आपण सही करावी, कारवाईच्या संदर्भातला पाठिंबा असेल तर आपण सही करावी, हे मोहीम आम्ही असणारं 2 मार्च रोजी, सॉरी 2 मे रोजी करणार आहोत. त्याची घोषणा आज आम्ही असणारं या ठिकाणी करतो. यामध्ये राजकीय पक्षांचे कार्यकर्ते यायला हरकत आमची नाही. आम्ही आमच्या पक्षाचाही झेंडा वापरणार नाही आहोत. नॅशनल फ्लॅग त्या ठिकाणी असणारं वापरल्या जाणार आहे. त्याच्यामुळे इतर पक्षांना सुद्धा निमंत्रण आम्ही करतो आहोत की आपणही त्या ठिकाणी यावं, पण येत असताना आपला झेंडा, पक्षाचा झेंडा येऊ नये, नॅशनल फ्लॅग घेऊन आपण त्याच्यामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन आम्ही असणाऱ्या सगळ्या राजकीय पक्षांना करतोय. आणि ज्या ज्या नागरिकांना असं वाटतंय की शासनाने, केंद्र शासनाने ताबडतोब कारवाई केली पाहिजे, त्यांनी सुद्धा 2 तारखेच्या 2 मेच्या या आंदोलनामध्ये, हुतात्मा स्मारकाच्या समोरच्या आंदोलनामध्ये उपस्थित राहून आपली सही दर्शवून आमचा पाठिंबा आहे आणि शासन जो निर्णय घेईल तो आम्हाला.